आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी उद्या मतदान होणार आहे. यासाठीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या निवडणुकीत सहाशे नव्याण्णव उमेदवार रिंगणात असून एक कोटी छप्पन्न लाखांहून अधिक मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चोख सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. दिल्ली पोलीस आणि निमलष्करी दलाच्या तुकड्या पाचारण करण्यात आल्या आहे. शनिवारी आठ फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. कौशल्य विकास विभाग काळानुरूप रोजगाराचे बदलते स्वरूप लक्षात घेऊन प्रशिक्षण उपलब्ध करून देत आहे. सी I I अर्थात कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री या संस्थेच्या सहकार्यानं पालघर इथल्या I T I तसंच परिसरातील दहावी, बारावी आणि पदव्युत्तर युवकांना प्रशिक्षण देण्यात आलं असून आगामी एक वर्षात दोन हजारपेक्षा अधिक युवकांना प्रशिक्षण देऊन अधिकाधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलं. Association of charitable hospital Nagpur यांची वार्षिक आमसभा नुकतीच मातृसेवा संघ महाल रुग्णालय इथं संपन्न झाली. सभेमध्ये वार्षिक अहवाल, लेखाजोखा, ताळेबंद, बजेट इत्यादी विषयांवर चर्चा झाली. तसंच असोसिएशनच्या नव्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता कांचन गडकरी यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत तुरीची ऑनलाईन नोंदणीकरता शासनाकडून आदेश प्राप्त झाले असून तीन फेब्रुवारीपासून तुरीच्या ऑनलाईन नोंदणीला सुरुवात झाली आहे. शासनाकडून तुरीकरता प्रति क्विंटल सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव देण्यात येत असून नोंदणीची अंतिम मुदत बावीस फेब्रुवारी आहे. नागपूर महानगरपालिकेतील शालेय विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाविषयक जागरूकता निर्माण करणं आणि त्यांच्यामध्ये खेळाडू भावना निर्माण करण्याच्या दृष्टीनं मनपाच्या शिक्षण विभागातर्फे शिक्षणोत्सव अंतर्गत प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन काल मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांच्या हस्ते चिटणीस पार्क इथं झालं. या अंतर्गत पाच ते सात फेब्रुवारी दरम्यान धंतोली इथल्या यशवंत स्टेडियम इथे इयत्ता सहावी ते आठवी आणि नववी ते अकरावीच्या विद्यार्थ्यांकरता विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. शिक्षणोत्सवाचा समारोप दहा फेब्रुवारी रोजी कविवर्य सुरेश भट सभागृहामध्ये होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.